बंधू भगिनींनो, मी आपल्यासमोर खाली बसून बोलतोय, खुर्चीवर बसून बोलतोय, याबद्दल आपण मला उदार अंतःकरणानं क्षमा करा, कारण माझी प्रकृती ठीक नव्हती. पण जयदेवच्या प्रेमामुळे मला नाशिकवरून इथं येणं भाग पाडलं, कारण त्याच्या या बा बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संशोधन केंद्राचा जन्म आज इथे होणार आहे आणि त्या जन्मोत्सवात आपण भागीदार नाही याची रुखरुख मला आयुष्यभर लागली असती, म्हणून मी आज येथे आलेलो आहे. तेव्हा पहिल्यांदा जयदेवचं मी अभिनंदन करतो. जयदेवची माझी पन्नास वर्षापूर्वीची मैत्री आहे, ओळख आहे. आपल्याला माहीत असेल किंवा नसेल कदाचित, परंतु नामदेव ढसाळ आणि जयदेव गायकवाड हे नातेवाईक आहेत आणि ते असे नातेवाईक होते की त्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं आणि एकमेकांचं प्रबोधन केलं. जयदेव गायकवाडांची पहिल्यापासून जी प्रकृती राहिलेली आहे ती सतत अभ्यासकाची राहिलेली आहे आणि म्हणून ज्या ज्यावेळी शरदरावांशी त्यांच्याबद्दल बोलताना माझ्या मनात जे प्रश्न निर्माण होतात ते मी त्यांना सांगत असतो. आणि हा बहुगुणी, हा अभ्यासू, हा चिकित्सक कार्यकर्ता तुमच्याजवळ कायम असला पाहिजे अशी विनंती मी त्यांना करत असतो. आजही ती विनंती आपल्या सर्वांच्या साक्षीने करतोय की अशी माणसं तुमच्याकडे असू देत, नाहीतर अलीकडे काय आहे, संस्था भरपूर आहेत, राजकीय पक्षाला तर उदंड आयुष्य आहे. मला माहीत आहे की काही राजकीय पक्ष असे आहेत की महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात तो राजकीय पक्ष आहे. बाप त्याचा अध्यक्ष असतो, मुलगा त्याचा जनरल सेक्रेटरी असतो, आई त्याची ही खर्च सांभाळणारी असते. असे अशा प्रकारच्या संस्था मी महाराष्ट्रामध्ये पाहिलेल्या आहेत. ही जी संस्था आहे ही संस्था एक अशा प्रकारचं काम करेल की भारती भारतामधली संसदीय लोकशाही सुरक्षित ठेवेल.
काय आहे संसदीय लोकशाही? बाबासाहेब काय म्हणाले होते संसदीय लोकशाही संबंधी? बाबासाहेब असं म्हणाले होते पुण्यातच, आणि ते रानड्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एकशे एकव्या त्याने जे भाषण केलं त्याच्यात एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की लोकशाही ही अशा प्रकारची समाजव्यवस्था आहे की जी कोणतेही रक्तरंजित क्रांती न करता आणि सद्भावनेतून, प्रेमातून या देशामध्ये सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्रांती घडवील तिला लोकशाही असं म्हणतात. तेव्हा बाबासाहेबांची व्याख्या आहे. आता काय आहे आपल्यासमोर चित्र संसदीय लोकशाहीचं? आता ज्या स देशाचा पंतप्रधान अडाणी असतो आणि ज्या देशाचा एखादा मंत्री हा त्याच्या राज्यातून हद्दपार असतो, तडीपार असतो, असे लोक आता केंद्रात जाऊन बसलेले आहेत आणि ते हे संसदीय लोकशाहीचं सत्र पुढे चालवत आहेत आणि आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करतोय. ही लोकशाहीची सगळ्यात मोठी नामुष्की आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही यशस्वी होण्याच्या तीन प्रमुख अटी सांगितलेल्या आहेत आणि तेवढ्याच मी आपल्याला सांगणार आहे. का जसं सांगितलं की माझी तब्येत फारशी ठीक नाही. पहिली गोष्ट अशी, बाबासाहेब आंबेडकरांनी जे शेवटचं भाषण केलेलं आहे संसदेमध्ये, त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी आयरिश जो कवी होता ओ टनेल त्याला उद्घृत केलेलं आहे आणि जॉन स्टुअर्ट मिल सारखा जो माणूस होता ज्याने ऑन लिबर्टी नावाचा ग्रंथ लिहिला, जो क्लासिक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाची उदाहरणं देऊन सांगितलं की ज्या देशामध्ये व्यक्तिपूजा होते असा देश लोकशाहीला मारक असतो. कारण असा देश, अशी माणसं आपलं सर्व स्वातंत्र्य महापुरुषांच्या पायावर अर्पण करतात आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनाची वाट पाहतो.
बाबासाहेब म्हणाले असं होता कामा नये, कारण आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर कोणाच्याही पायावर डोकं ठेवण्याचं कारण नाही. आपल्याला लोकशाहीने दिलेले जेवढे म्हणून अधिकार आहेत त्या सगळ्या अधिकारांचा उपयोग करून आपल्याला या देशाचं शासन चालवायचं आहे. बाबासाहेबांनी दुसरी गोष्ट सांगितली की हे कसं शक्य आहे. बाबासाहेब म्हणाले की झालंय काय आपल्याकडे की भारत कधी एक राष्ट्र नावाची भानगडच नव्हती. आता हिंदू राष्ट्र वगैरे म्हणतात, हे कोणतं हिंदू राष्ट्र आहे आणि भारतामध्ये कधी हिंदू राष्ट्र होतं याचा पत्ता ना कधी सावरकरांना लागला ना कधी गोळवलकरांना लागला. फक्त ते असं म्हणाले, म्हणजे मी सावरकरांच्यावर आणि गोळवलकरांच्यावर भरपूर लिहिलेलं आहे. आपल्यापैकी जे माझे वाचक असतील त्यांना माहिती असेल. त्यांना जेव्हा असं विचारण्यात आलं की what is nationalism, त्यावेळी सावरकर असं म्हणाले की आम्ही त्याची व्याख्या करू शकत नाही, राष्ट्रवादाची आम्ही व्याख्या करू शकत नाही, ते आम्ही फील करू शकतो, ते आम्ही समजून घेऊ शकतो, ते आम्ही जाणू शकतो आणि ह्या आमच्या जाणीवेमध्ये जे आहे त्याला आम्ही राष्ट्र म्हणतो. असं राष्ट्र भारतामध्ये कधीही नव्हतं. म्हणून बाबासाहेब म्हणाले की भारत हा त्याच्या इतिहासात कधीही एक राष्ट्र नव्हता. इथे शक आले, कुषाण आले, हूण आले, इथे पोर्तुगीज आले, ब्रिटिश आले, इथे फ्रेंच आले, इथे कोण नाही आलं. राम मनोहर लोहियाचं संसदेतलं भाषण फार प्रसिद्ध आहे की या भारत मातेला कोणकोणत्या वैश वंशांनी भोगलं, चीड आणणार होतं. पण राम मनोहर लोहिया म्हणत होते ते खरं होतं. त्या बाबासाहेब म्हणाले की हे एक राष्ट्र नाही, ही गोष्ट खरी आहे, पण आज मी जी राज्यघटना तुम्हाला देणार आहे ती राज्यघटना या देशाला एक राष्ट्र बनवील याची खात्री ठेवा.
आणि म्हणून गेले पंच्याहत्तर वर्ष भारत अखंड आहे आणि एकात्म आहे, याचं कारण दुसरं तिसरं काही नसून फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही राज्यघटना आहे. ही नसती तर कदाचित हा देश पुन्हा पारतंत्र्यामध्ये गेला असता आणि तो भांडवलशाहीची शिकार बनला असता. आज भांडवलशाही पण संपूर्ण जगामध्ये आंतरविरोधामध्ये सापडलेली आहे आणि भांडवलशाही देशातल्या सगळ्या संस्था जिथे लोकशाही म्हणतात त्या सगळ्या संस्था भ्रष्ट होत चाललेल्या आहेत. याचं मूर्त उदाहरण म्हणजे अमेरिका आहे आणि आता फ्रान्समध्ये जे होते ते जर तुम्ही बघितलं तर तेही तिथे आता आपल्याला दिसू शकतं. भारतामध्ये ही स्थिती उत्पन्न होणारच नाही असं आपण समजू नका, कारण ही राज्यघटना पाहिजे कोणाला? ही राज्यघटना त्यांना पाहिजे की जे या देशामध्ये बहुसंख्य आहेत. म्हणून बाबासाहेबांना एक प्रश्न विचारला होता कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये की या देशाच्या राज्यघटनेचा केंद्रबिंदू कोण? ही राज्यघटना रामाच्या नावाने लिहिले जाणार, कृष्णाच्या नावाने लिहिले जाणार, गांधीच्या नावाने लिहिले जाणार की आणखीन कोणाच्या नावाने लिहिले जाणार? बाबासाहेबांनी स्पष्ट उत्तर दिलं की या राज्यघटनेचा केंद्रबिंदू या देशातली वयात आलेली स्त्री आणि पुरुष असेल, दुसरं कोणीही याचं केंद्र असू शकत नाही. हा महापुरुष जगातला पहिला महापुरुष होता की ज्याने भारतीय स्त्रियांना त्यांनी न मागताही त्यांच्या ओटीमध्ये मताचा अधिकार टाकला. म्हणजे स्वित्झर्लंड सारख्या देशाला एकोणीसशे त्र्याहत्तर साल उजाडावं लागलं हा मताचा अधिकार देताना स्त्रियांना, आणि ब्रिटनमध्ये विन्स्टन चर्चिलच्या बायकोला त्याच्या विरोधी मोर्चा काढावा लागला. पण बाबासाहेब हा या देशातल्या भगिनींचा असा भाऊ की ज्याने त्यांच्या पदरात हा अधिकार दिला आणि म्हणून आज भारतातल्या स्त्रिया सक्षम होत आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे आणि हे व्हायला पाहिजे, कारण स्त्रिया जर वरचढ होत गेल्या तर आपल्या देशामध्ये मनुस्मृती राहणार नाही अशी भीती अनेकांना वाटते. हे मनुस्मृतीची बला सोडा, तिला काही अर्थ नाही. तेव्हा शेवटी एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की बाबासाहेब असं म्हणाले की जोपर्यंत या देशामध्ये हे जे सरकार आहे आणि ही जी जनता आहे, ही जनता आपल्या हक्काचं संरक्षण करील आणि ती कोणत्याही प्रलोभनाला बळी बळी न पडता आपल्या स्वातंत्र्याचं संरक्षण करील, असेच लोक ही राज्यघटना चालू ठेवतील. पण त्यांनी एक इशारा पण दिला. ते म्हणाले, जर या देशातल्या गोरगरिबांना या राज्यघटनेच्या मार्फत काही मिळालं नाही आणि जर ते उदासीन राहिले तर या देशाची राज्यघटना ही ते लोक उखडून टाकतील आणि तिथे अराजक निर्माण होईल. मी आपल्याला सांगतो की अराजक ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे की जिच्यामुळे जगामध्ये प्रचंड हिंसाचार झालेला आहे. तेव्हा हा देश एकात्म ठेवायचा असेल, हा देश एकसंध ठेवायचा असेल, या देशामध्ये लोकशाही राबवायची असेल, या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आणि धर्मनिरपेक्षता टिकवायची असेल तर ही राज्यघटना आपण कंठरवानं नव्हे तर आपल्या संपूर्ण अस्तित्वातून ती जपली पाहिजे. आणि हे काम गावकेडांची ही संस्था करील अशी आशा मी व्यक्त करतो. त्यांना माझ्याकडून काही मदत लागली तर त्याने अवश्य मागावी, मी ते त्यांना देईल. धन्यवाद.